नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण लथपथीत अशी चना बटाट्याची शाकभाजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अगदीच कमी साहित्यांमध्ये ही शाकभाजी आपण बनवतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मोड आलेले चणे घेतलेले, चणे मोड आलेले मी इथे घेतलेले कारण मोड आलेले चण्यांची शाकभाजी खायला खूप छान लागते. पण जर तुम्हाला मोड आलेले नसन घ्यायचे तर फक्त रात्रीचे चणे भिजत घाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही याची भाजी बनवू शकता. चणे स्वच्छ धुवून घेतलेले, त्यामध्ये हळद मीठ घालून आपल्याला अगदी पाच सहा शिट्ट्या करून मऊसूद असे चणे आपल्याला इथे शिजून घ्यायचे. चणे शिजायला लावले तोपर्यंत इथे आपण कच्चा मसाला बनवून घेतोय. इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. मिक्सरला आपल्याला हे कोरडं पिसून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो घालू शकता तुम्ही. थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही पेस्ट इथे करून घ्यायची आहे. मसाला आपला कच्चाच आपण इथे वाटून घेतलेला आहे, परतून घेतलेला नाही. नंतर आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त वापरू शकता, पण जर तुम्ही अशी शाकभाजी बनवणार असाल तर थोडंसं तेलाचं प्रमाण इथे जास्त वापरू शकता. तेल गरम झालं, जिरी मोहरी आपल्याला घालून घ्यायची आहे आणि सगळ्यात पहिलं गॅस बंद करायचा आणि नंतर यामध्ये कोरडे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. कोरडा मसाल्यामध्ये आपल्याला यामध्ये जिरी पूड आणि धनेपूड आवर्जून यामध्ये घालायचे आणि बाकीचे जे नेहमीच्या वापरातले मसाले असतात ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये घालून घ्यायचं. केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. बटाट्याच्या फोडी मी इथे करून घेतलेल्या आहे. जेव्हा आपण शाकभाजी बनवतो तेव्हा बटाट्याची साल काढायची नाही, तर साली सकट बटाटा इथे चिरून घ्यायचा, स्वच्छ धुवून पाणी घालायचं, हलवून आपल्याला दहा मिनिटभर आपल्याला मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे. कच्चा मसाला आपण वाटला होता, परतला वगैरे नव्हता, त्यामुळे इथे थोडासा वेळ आपल्याला जास्त द्यायचा आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत इथे शिजून घ्यायचा. मसाला आपला परतून झालेला आहे. नंतर आपले चणेसुद्धा मऊसूद असे शिजले गेलेले. चणे यामध्ये घालायचं.
आता आपण पुरीबरोबर खाण्यासाठी शाकभाजी बनवतोय, त्यामुळे आपल्याला जास्त पातळ बनवायची नाही आहे किंवा जास्तही अशी सुकी बनवायची नाही, तर थोडीशी अशी ती ओलसर म्हणजेच लपथपीत अशी ठेवायची आहे. त्यामुळे अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आपण पहिलंच घालून घेतलेलं आहे, कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि दहा पंधरा मिनटं एकदम बारीक असा गॅस करून आपल्याला शाकभाजी इथे चांगली शिजवून घ्यायची. बटाटा शिजायला आपल्याला वेळ लागणार आहे, त्यामुळे मी इथे दहा पंधरा मिनटं सांगितलेले आहे. चणे आपण ऑलरेडी इथे शिजवून घेतलेले आहे आणि आपल्याला ती दहा पंधरा मिनटं का शाकभाजी शि शिजवून घ्यायची आहे, मसाला आपण परतून घेतला नव्हता, त्यामुळे मसालासुद्धा आपला चांगला शिजला गेला पाहिजे. अशा पद्धतीने अगदी आपण झटपट दहा पंधरा मिनटामध्ये ही शाकभाजी तुम्ही इथे बनवू शकता. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.